आणि एक व्हावे. घराघरात आंबेडकर, घराघरात आंबेडकर, अनेक व्हावे. घराघरात आंबेडकर, अनेक व्हावे. घराघरात आंबेडकर, अनेक व्हावे. वारे वारे, आंबेडकर वारे. घराघरात आंबेडकर, घराघरात आंबेडकर, अनेक व्हावे. घराघरात आंबेडकर, अनेक व्हावे. घराघरात आंबेडकर, अनेक व्हावे. भीम क्रांती. हा? अनिरुद्ध मुनेश्वर, गाव कोणतं? कोणतं बोरगाव? हे आपलं हस्तरा बोरगाव, इथलं बोरगाव, महाराजाचं बोरगाव. वंदन असो, वंदन असो. घराघरात आंबेडकर अनेक वारे. घराघरात आंबेडकर अनेक वारे. घराघरात आंबेडकर अनेक वारे. भीमाच्या पुण्याईने जगी मानाचे जिने, भीमाच्या पुण्याईने जगी मानाचे जिने, भीमाच्या पुण्याईने जगी मानाचे जिने. जगी आता येऊने गातो क्रांतीचे गाणे, जगी आता येऊने गातो क्रांतीचे गाणे, जगी आता येऊने गातो क्रांतीचे गाणे. रूढीची नियत खोटी, रूढीची नियत खोटी, अरे होतो उपाशी पोटी. रूढीची नियत खोटी, होतो उपाशी पोटी. रूढीची नियत खोटी, होतो उपाशी पोटी. रूढीची नियत खोटी, होतो उपाशी पोटी. अरे हे उपाशी कोटी कोटी, हे उपाशी कोटी कोटी, खाती तुपाशी रोटी. उपाशी कोटी कोटी, खाती तुपाशी रोटी. उपाशी कोटी कोटी कोटी, आणि खाती तुपाची रोटी. उपाशी कोटी कोटी, खाती तुपाची रोटी. हा?
म्हणून हा बाबासाहेबाचा समाज आज प्रेरित होऊन बाबासाहेबांची जयंती अतिशय उत्साहाने साजरी करतो ना माय. आहे का अशी जयंती कुठं? असा आहे का कुणाचा कार्यक्रम? हा, है ना? 2 महिने साजरी होते बाबाची जयंती, 2 महिने. जगात एकच जयंती आहे अशी बाबासाहेबाची की 2 महिने सगळ्या महाराष्ट्रात, महाराष्ट्रात नाही, भारतात, भारतात नाही, जगात, जगात साजरी होते बाबाची जयंती जगात. जगातच नाही, युनोमध्ये 183 राष्ट्रांनी बाबासाहेबाची यावर्षी जयंती साजरी केली. 183. मजाक आहे का? गावात कोणी बरं म्हणणार आपल्याला, गावात गल्लीतलं बरं, गल्लीतलं बरं म्हणणार तर म्हणणार, घरचंही कोणी बरं म्हणणार. 183 राष्ट्रांनी बाबासाहेबाला सलामी दिली. साधी गोष्ट आहे? जगात, अबे जगातच नाही, उद्या असा काळ येईल की बाबासाहेबाची जयंती चंद्रावर सुद्धा साजरी होईल, बाबाची जयंती मंगळावर सुद्धा साजरी होईल. आणि बाबासाहेबांच्या जयंतीला 14 एप्रिलला हा सूर्य आग ओकणे बंद करून गुलाबांची फुलं वाहिल्याशिवाय राहणार नाही रे. खरं सांगतो मी, खोटं नाही बोलत. बाबासाहेबासारखा महापुरुष जर आपल्याला बाप म्हणून भेटलाय ना, आपल्यावर फार मोठी जबाबदारी आहे रे, जबाबदारीनं वागण्याची. है ना? फार मोठी जबाबदारी. तर पिते बाबासाहेबाची औलाद आहे रे. बाबासाहेबाची औलाद आहे. अबे हेच तर फार मोठी बिमारी आहे, तू बाबासाहेबाची औलाद आहे. हीच लय मोठी बिमारी. आणि तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे. आता तू मरणाची दारू पिऊन तुझ्या रक्तामध्ये पुरं अल्कोहोल भरलंय आणि त्याच्यात मग बाबासाहेब कसा रे? अल्कोहोलच्या रक्तात बाबासाहेब कसा रे? बाबा, तुला चहा बापू कुठं बाजूला एकही बाई मरणार नाही दिल्यावर चहा राहू दे. खरंच बाबा, एखाद्या बाईचा जीव चाललाय म्हणून चहा पाजायले, राहू दे ना, मरू दे एखादी मेली. काही नाही माय. हे बाबासाहेब म्हणजे या भारताला एक मिळालेलं परीस आहे. जिथे जिथे बाबासाहेबांचा स्पर्श झाला तिथे तिथे सोनं तयार झालं, सोनं. सोन्याचे दिवस आम्हाला मिळाले. हा, है की नाही? काकेन झोळना खरकट वतन फजिती होती मय मोठी.
हा, बाया कशा म्हणतात? काकेत जोळणा आणि खायला कळना, डोईवर पाटी, खरकटा भट्टा आणि फजिती होती माय मोठी ग. माया भीमान, माया बापान, माया भीमान, भीमान माय, अग सोन्यान भरली ओटी. सोन्यानं भरली ओटी. आणि देवाला पूजणाऱ्या बाया हातात, गळ्यात कवड्याची माळ, हातात परडी, भीक मागलं पिढ्यान पिढ्या गेल्या. हा, देवीच्या नावानं बाहेर का बाय? देवाला पूजणाऱ्या बाया देवदासी झाल्या की नाही माय? झाल्या ना? खंडोबाला पूजणाऱ्या बाया मुरुळ्या झाल्या ना माय? झाल्या ना? नाचल्या ना बाया पहिल्या खंडोबाच्या मुरुळ्या म्हणून नाचल्याच ना? काय भेटलं? आणि तुम्ही नाचायल्याच ना काही काही? कोणीतरी हातवरी करून सांगा बरं बाबा, एक पोरगी, एक बाई लई नाचल्यामुळं तिला PhD मिळाली किंवा ती डॉक्टर झाली. अशी कोणती तरी एखादी पोरगी उठून सांगा की साहेब, केवळ मी नाचल्यामुळे डॉक्टर झाले. अरे माय, तुला वाचावं लागेल, तुला शिकावं लागेल, अभ्यास करावा लागेल, MBBS करावं लागेल, मेडिकलला जावं लागेल. हा, खंडोबाला पूजणाऱ्या बाया मुरुळ्या झाल्या, देवाला पूजणाऱ्या बाया देवदासीच झाल्या. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला वंदन करणाऱ्या माऊल्या कलेक्टर, इंजिनियर, डॉक्टर, वकील झाल्या, जज झाल्या, प्रधानमंत्री झाली स्त्री, राष्ट्रपती झाली स्त्री. हे ना माय? आता काय डीजे लावायले बापा जयंतीमध्ये? काय बाबासाहेबाची जयंती होय का डीजेची जयंती होय, ते काही कळत नाही. वैचारिक जागतिक विद्वान असणारा बाबासाहेब, त्याची जयंती विचारवंतांनी साजरी करा. विचारवंतांनी बाबासाहेबांची जयंती साजरी झाली पाहिजे. म्हणून एक शेवटचं गीत आता जाता जाता गात आहे. इथेच बसा, शेवट करतो फक्त अर्ध्या तासामध्ये. मला माहिती आहे खूप वेळचे तुम्ही बसला, 12:45 वाजलेला आहे. बाजू बेटा.
14 ऑक्टोबर 1956, 69वा धम्मचक्र परिवर्तन दिन आहे, त्या अनुषंगाने बोलत आहे, गात आहे. माय माऊल्यांनो, तुमच्यासाठी रमाई गाण्यासाठी माझ्याकडे आता वेळ नाही. पुढच्या वेळेस आलो तर नक्की गाईल. मेरे निशस्त्र सैनिकाचा सरदार भीम होता. निशस्त्र सैनिकाचा सरदार भीम होता, जातीयते करिता तलवार भीम होता. निशस्त्र सैनिकाचा सरदार भीम होता, जाती येते करिता तलवार भीम होता. महाडी पिऊन पाणी पाण्याची ज्योत झाला, मग पाण्याने पेटणारा अंगार भीम होता. धम्मदीक्षा घेतल्याच्या नंतर बाबासाहेबाला पत्रकारांनी विचारलं, बाबासाहेब तुम्ही आता बौद्ध झालात, काल महार होते, आता कसं वाटतं? बाबा म्हणाले, कसं वाटतं? हा जखमी देह माझा, हा जखमी देह माझा, मी बुद्धा वाहिला. वा भगवान दादा, भरलो आभारी आहे तुमचा. मला एक तुमचा सेवक म्हणून सेवा करण्याची संधी मिळाली. बाबासाहेबांना विचारलं पत्रकारांनी, आता कसं वाटतं बौद्ध झाल्यावर? बाबासाहेब म्हणाले, बोला ना, नाव सांगा. दिलीपजी कांबळे साहेब आष्टीकर 100 रुपयाची मला भेट दिली, सन्मान केला, आभारी आहे. निशस्त्र सैनिकाचा सरदार भीम होता. तो भीम म्हणतोय त्या पत्रकाराला, अरे हा जखमी देह माझा मी बुद्धास वाहिला आणि माझाच पुनर्जन्म मी याच डोळ्याने पाहिला. भगवान दादा, वा वा, माझा सत्कार आहे. एकदा भीतीला बसल्यावर असे फुलं टाकायला कायमचा काटाच नाही. वा वा, छान. भगवान दादा.
ते मूर्ती लहान आहे पण कीर्ती फार मोठी आहे. 16 वर्षापासून इथे कार्यक्रम घेतो. 16 वर्ष झाले. पायाचं मी घर पाहिलं राजू, किती साधं सोपं झोपडं आहे त्या बिचाऱ्याचं. कापाव काय मालात राहणार आहे. बाया पांढऱ्या पालीवानी झाल्या त्याच्यात राहून राहून. पोरं असे पैदा केले जसे काय बायलर कोंबडे. घरातल्या घरात गुरुल गुरुल. बिचाऱ्याच्या घरच्या लोकांनी किती सुंदर स्वयंपाक केला. आलं त्याला जेवण, आलं त्याला जेवण, आलं त्याला जेवण. बरं साधं जेवण नाही हो, साधं तरी जेवण काय. मी आता ते दोन पूर्ण फिरे बाबा एवढे ते काय चिकन. है ना मावल्या हो, घराला घरपण बाईकून आहे. घरी आलेल्या माणसाला, पाहुण्या रावण्याला घोटभर पाणी भेटलं पाहिजे, भुकेलेलं भाकर भेटली पाहिजे, तर ते घर आहे, नाही तर मसन वटा बरा. आज आमचा पुनर्जन्म झालेला आहे 14 ऑक्टोबर 1956 ला. म्हणून देऊन धम्म दीक्षा हो, देऊन धम्म दीक्षा उद्धार आमुचा केला. देऊन धम्म दीक्षा उद्धार आमुचा केला. अरे या 14 ऑक्टोबरला आमचा त्या नागपूरधामी 14 ऑक्टोबरला आमचा पुनर्जन्म झाला.
देऊन धम्म दीक्षा. वा, सचिन, सचिन, मुनेश्वर ब्रदर्स. देऊन धम्म दीक्षा, उद्धार आमचा झाला, उद्धार आमचा केला. आणि 14 ऑक्टोबरला आमचा पुनर्जन्म झाला. बाई, एकच आहे माझी सख्खी बहीण, बाकी सगळ्या सावतर आहेत बसले. आता पहिल्यांदा माझ्या नंदाबाई मोरे, बरोबर आहे ना ताई? नंदाबाई मोरे, आई मै बहीण मै सखी, भावाचं कौतुक म्हणून 100 रुपये दिले. तुम्हाला काय झडपणी झाली का बाकीचे? हा? उचला ना लाडक्या बहिणीचा हप्ता. अरे याला खुराड्यात कोंडा राजू, याला खुराड्यात कोंडा. हे ऐकत नाही आता कोणाला. त्याला खुराड्यात, खुराड्यात कोंडा, उद्या कापा याला. त्याला बाजूला घ्या.
हा हा शांत शांत.
ए बस रे दादा, बस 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 रे. अरे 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 अरे, वा वा, हो वा वा, छान, वा वा. आमच्या संगीता ताई, हातवरी करा. संगीता ताई आल्यात का? वा वा वा, छान. लक्ष द्या बाबा, जिल्हा परिषदला उभं टाकलेत आमच्या ताई, उभं टाकणार आहेत संगीता ताई भगवानरावजी भालेराव. हा, आपल्या माणसाला मतदान करा रे. हो बापू, आमच्या संगीता ताईसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा राजू. वा, छान छान, वा वा ताई, काढा 1100 रुपये. माझी ताई माझी छोटी बहीण आहे संगीता ताई. याला बायको कोणी देना गेलं, माझ्या पाया पडलं म्हणून मी बहीण दिलो याला. ते पसंत करणं गेली, काळं डख आहे म्हणून. हे माझी बहीण दिली याला. बिचारे फार सुखाने राहतात दोघं पण, आनंदाने राहतात. काय राजू ताई, तुम्ही चिकनची भाजी केली, दोन दुर्ण पिले मी. आता उद्या कसं आहे हो म्हणलं, सकाळच्या सकाळी पाहून घेतो.
उद्याच उद्या पाहून घेतो. मारता आता हाणतोच म्हणलं, सोडत नाही. सुंदर ताई, आभारी आहे तुमचा. चला माऊलीवर पैसे काढा. हा, पैसे काढा, फटाफट काढा. इथं फक्त डिझेल, पेट्रोल आणि गाडीचा खर्च घेऊन आलो. पैसे काढा तुम्ही. हा, साधं मोबाईलवर बोलायचं असेल तर तुम्हाला किती रुपये लागतात महिन्याचे? लागतात ना? मग फुकट ऐकायला आपल्याला काय वाटलं पाहिजे ना माऊल्यानो? ठीक आहे, विनोदाचा भाग वेगळा. आमची ताई उभं टाकणार आहे जिल्हा परिषदला. आपली ताकद दाखवा, वेळ आलेली आहे. देऊन धम्म दीक्षा, देऊन धम्म दीक्षा, उद्धार आमुचा केला, उद्धार आमुचा केला. चौदा पुकारला.
हे वायर खालचा लाईनचा हे कट करशील.
एकदा रमाई बाबासाहेबांना म्हणाली होती, साहेब, देवबोळी रमा, माझी देवबोळी रमाई, बाबासाहेबाची रामू.
होऊ द्या, होऊ द्या.
एकदा बाबासाहेबांना म्हणाली, साहेब, मला चला ना इठुरायाच्या पंढरपूरला घेऊन. बाबासाहेब म्हणाले, नको रामू, तुझी जात आडवी येईल, तुला मंदिर प्रवेश देणार नाही. आता आरुषी गौतम नरवाडे, वा वा, पाय बाळ, छोटस बाळ. द्यायची माय थोडी सवय लावा लेकरायला, काही द्यायला, दान द्यायला. हा? काही काही बायाला सवय आहे. हा? पण ते पाहुणे घरी आले, लहान लेकराला म्हणतात, मामाला पेप्सीला पैसे माग, मामाला चॉकलेटला पैसे माग. ते जन्मभर भिकारीच होते, मागतच राहते. द्याची सवय लावा ना, द्याची. दानशूर होईल तो.
घेतलं असतं ना.
अरे खपणार गुन्हा नाही, बाळ का मिळणार तू?
क्वालिटी आली असती, ब्राईटनेस तिथून आणखी पडली.
एकदा रमाई बाबासाहेबाला म्हणाली, हे बाबा, आयोजक संयोजक जे काय असतील ते, माझ्या कार्यक्रमाची माती करायची नाही, याला आधी इथून उचला, बाजूला करा. नाही ते कुडात गेला कार्यक्रम. हा. ए, गुणानं बस रे बाबा, बस गुणानं. आपलंच वेगळं काही नाही.